जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या लोगोचे अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न. अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या लोगोचं अनावरण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते रविवारी 7 जुलै रोजी दुपारी 5 वाजता संपन्न झाले. हा नवीन ऑलिम्पिक लोगो आपल्या जिल्ह्यातील क्रीडा संस्कृतीचं प्रतीक म्हणून समोर येईल. अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनने सर्वसमावेशक असा लोगो तयार केला असून यातून सांघिकतेची भावना निर्माण झाली आहे. जिल्ह्यासह शहरात चांगले खेळाडू निर्माण व्हावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून वाडियापार्क येथे सर्व प्रकारच्या खेळांच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 51 कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर झाला असून यातील 15 कोटी रुपये निधी प्राप्त झाला आहे. यातून खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सर्व सुविधा उपलब्ध होतील. पूर्वीच्या काळी क्रीडा क्षेत्राला म्हणावे तेवढे महत्त्व नव्हते. आता प्रत्येक खेळासाठी प्रशिक्षक निर्माण झाला आहे. क्रीडा क्षेत्रात सध्या खेळाडूंना प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळते. चांगले खेळाडू आपल्या सर्वांना मिळून घडवायचे आहेत. नगर जिल्ह्याचे सर्व क्षेत्रात चांगली कामगिरी करत देशाच्या प्रगतीत मोठं योगदान दिलं. अहमदनगर जिल्हा ऑलिम्पिक असोसिएशनच्या माध्यमातून 56 क्रीडा संघटना एकत्रित येत जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देत आहे. त्यातून चांगले खेळाडू निर्माण करत आहे. खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम प्रेक्षक वर्गातून होत असतं. मुंबई येथे भारतीय क्रिकेट टीमनं T20 world cup जिंकून आल्यानंतर प्रेक्षकांनी जल्लोषात स्वागत केलं. त्या माध्यमातून खेळाडूंना ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे, ज्ञानेश्वर खुरंगे, निर्मल थोरात, विलास दवणे, प्राध्यापक सतीश भुजबळ, रावसाहेब बाबर, संजय धोपावकर, अविनाश काळे, प्रशांत गंधे, निलेश कुलकर्णी, विशाल गर्जे, सतीश झेंडे, शैलेश गवळी, निलेश मदने आदींसह खेळाडू आणि विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.